विविध मागण्यांसाठी वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा तीन दिवसीय संप धुळ्यात जोरदार धरणे आंदोलन महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता आणि अधिकारी संयुक्त कृती समितीच्या वतीने विविध मागण्यांसाठी आजपासून तीन दिवसीय संपाला सुरुवात झाली आहे या संपाच्या पहिल्याच दिवशी धुळे शहरातील वीज वितरण कंपनीच्या कार्यालयाबाहेर कर्मचाऱ्यांनी जोरदार धरणे आंदोलन केलं या आंदोलनात मोठ्या संख्येने वीज वितरण कंपनीतील अधिकारी अभियंते आणि कर्मचारी सहभागी झाले होते आंदोलना दरम्यान आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यात आले माझं नाव किशोर पाटील सभा इंजिनियर असोसिएशन आज आम्ही इथं कृती समितीतील पदाधिकारी कृती समितीत एकूण सात संघटना इथं आहेत आम्ही हे आंदोलन तेवीस ऑक्टोबर पासून पुकारलेलं आहे आंदोलनाच्या मुख्य मागण्या आमच्या आहे की जे आता रिजिस्ट्रेकिंग होऊ घातले आमच्या कंपनीत जे की प्रस्तावित आहे पण ते आम्हाला मान्य नाही कारण त्याच्यात आमच्या कर्मचारी आणि ग्राहक सोयींना याचा त्रास होणार आहे ते त्रास होऊ नये म्हणून आपण स्ट्रक्चर जे आहे रिस्ट्रक्चरिंग त्याला विरोध आहे त्याच्यानंतर आमच्या अजून नऊ मागण्या टोटल त्याच्यातली प्रामुख्याने मागणी आमची रिस्ट्रिक्टीला विरोध आहे दुसरी मागणी आहे टीबीसीडी विषय आहे टीबीसीडी नुसार जे आपल्या ट्रान्समिशनच्या लाईन आहे ते देण्यासाठीचा देण्यासाठी घात घातलेला आहे त्याला सुद्धा विरोध आहे तिसरी गोष्ट आमची तिसरी आहे मागणी तीनशे एकोणतीस पेशन जे आता खासगीकरणात दिले गेले ते सुद्धा खाजगीकरण देतात आपल्या एम्प्लॉई गव्हर्नमेंट नोकरी म्हणा कंपनीत नोकरी म्हणा त्यांच्यासाठी हे घातक आहे पुढच्या पिढीला याचा खूप त्रास होणार आहे जेणेकरून भविष्याचा त्यांचा फॅमिलीचा पुनर्जीवन करण्यासाठी यालाही त्रास होणार आहे चौथी गोष्ट आपली पेन्शनची पेन्शनची आजही नाही आमच्या कंपनीला कंपनी फॉर्म झाल्यापासून आमच्या कंपनीला आमच्या एम्प्लॉईला अजूनही पेन्शन नाहीये ते पेन्शनही आमच्या महाराष्ट्र शासनाच्या धर्ती होती आम्हाला लागू करावी ही एक मागणी आहे तिसरी गोष्ट जे कंत्राटी कामगार आहेत कंत्राटी कामगारांना आता ते त्यांना बरेच वर्ष झाले कंत्राटी कामात तीस तेवीस टक्के आमच्याकडे व्हॅकन्सी असल्या कारणाने कंत्राटी कामगार आहेत त्यांना बरेच दहा पंधरा वर्षापासून काम आहेत त्यांनाही कंपनीत समाविष्ट करण्यासाठी आमची ती मागणी आहे आणि मागण्याचं मान्य झालं तर पुढची भूमिका पुढची भूमिका आता आम्ही जर तीन दिवसात जास्त जर मागणी मान्य नाही झाली तर हे आम्ही बेमुदत संपाच्या तयारीत आहेत